रवी अण्णासाहेब भेगडे यांचा दिनांक पंचवीस जुलै रोजी वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त रवींद्र भेगडे यांना लोणावळेकरांच्या वतीने तसेच माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी जावो आणि त्यांच्या हातून ते तर समाजसेवा करतच आहे आणि अशीच समाजसेवा त्यांच्या हातून घडत राहू. कारण आपण पाहिलं तर रवींद्र भेगडे यांचंही कार्य मोठं आहे, कारण ते मावळ तालुक्याचे दोन वेळा अध्यक्ष होते. त्यांचे चुलते जे दिगंबर शेठ भेगडे हे मावळचे आमदार होते आणि त्यांचा पूर्ण परिवार यांनी समाजकार्याला वाहून घेतलेला परिवार आहे. वारकरी संप्रदायातील परिवारातील एक ते नेते आहेत आणि त्यांना मानणारा देखील मोठा वर्ग आहे. विविध कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून होत असतात तालुक्यामध्ये. प्रत्येक वेळी वेगवेगळे कार्यक्रम घेतात, पुढाकार घेतात. प्रत्येक गोर गरीब जनतेला, गरजूंना मदतीचा हात नेहमीच त्यांचा असतो. असे आमचे रवींद्र भेगडे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त मी आमच्या सर्व लोणावळेकरांच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने त्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.